मुंबई, नवी मुंबई, पनवेल, कोकण आणि महाराष्ट्राच्या ताज्या घडामोडी आणि अल्पसंख्याकांच्या हक्कासाठी प्रश्न मांडणारं पहिलं व्यासपीठ, Kokan diary.
जे एम म्हात्रे इन्फ्रा व चॅरिटेबल संस्थेच्या वतीने माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांच्या प्रमुख उपस्थितीत पळस्पे येथील जे एम म्हात्रे यार्ड शिवमंदिर या ठिकाणी सडक सुरक्षा ते जीवन रक्षा या उद्देशाने वाहतूक शाखा रस्ता सुरक्षा महिना अभियान अंतर्गत सेफ्टी सतर्कता जनजागृती कार्यक्रम राबविण्यात आला. तसेच Rotary Club of Panvel Industrial Town, R. R. Jhunjhunwala, Shankara Eye Hospital यांच्या सहकार्याने जे एम म्हात्रे चॅरिटेबल संस्थेच्या वतीने मोफत डोळे मोतीबिंदू शस्त्रक्रिया आरोग्य तपासणी शिबिर संपन्न झाला. या शिबिरास मोठा प्रतिसाद असल्याने आवश्यक त्या सर्व ठिकाणी जे एम म्हात्रे चॅरिटेबल संस्थेच्या वतीने आरोग्यसेवा पोहोचवली जातील असे आश्वासित करण्यात आल्याने रुग्णांनी समाधान व्यक्त केले.
आपले आरोग्य तर चांगली झाली आहे. निदान झालं आहे. त्या माझा ऑपरेशन, मोतीबिंबाचं ऑपरेशन करायचं आहे. मोतीबिंबाचं म्हणजे डोळ्यात मोतीबिंब दाखवलं आहे, ते ऑपरेशन करायचं आहे.
आतापर्यंत आपल्या कुठल्याही डोळ्याला प्रॉब्लेम नव्हता?
आतापर्यंत डोळ्याला प्रॉब्लेम नव्हता. सध्या आता मोतीबिंब पहिल्या डोळ्यात झालं आणि दुसऱ्या डोळ्यात पण मोतीबिंब दाखवत आहे.
म्हणजे आता एका डोळ्याची तुमची शस्त्रक्रिया या आरोग्य शिबिरामार्फत पार पडणार आहे आणि कालांतराने दुसऱ्या डोळ्याची.
कालांतर, हा, एका डोळ्याचे सांगितलेलं आहे. उद्या हे ऑपरेशन करणार आहे मोतीबिंबाचं.
या ठिकाणी जी मोफत सेवा दिली जाते, या अनुषंगाने आपण काय सांगाल?
उपसेवा दिले, हे उपक्रम जे केलेले आहे साहेबांनी, ते चांगलं आहे.